नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या B M C GUIDE या युट्यूब चॅनल मध्ये. तर मित्रांनो, आपण सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी बृहन्मुंबई महानगरपालिकेतील जीएनएम नर्सिंगच्या ऍडमिशनच्या एकूण तीनशे पन्नास जागांसाठीच्या जाहिरातीचा व्हिडिओ तुमच्या माहितीसाठी अपलोड केलेला होता. यामध्ये विद्यार्थ्यांना ऑनलाईन अर्ज करण्याचा दिनांक सत्तावीस सात दोन हजार पंचवीस असा आहे. तर याच जाहिरातीतील पुढील टाइम टेबल विषयी आज आपण माहिती घेणार आहोत आणि काही महत्वाचे प्रश्न आपल्या मित्रांना पडले आहेत, त्याची माहिती आपण व्हिडिओच्या शेवटी घेऊ. तर बीएमसी ने नर्सिंग ऍडमिशनच्या शेड्यूलचे टाइम टेबल अपलोड केलेले आहे. यामध्ये तुम्हाला अर्ज करण्याची शेवटची तारीख ही दिनांक सत्तावीस सात दोन हजार पंचवीस अशी आहे. त्यानंतर दिनांक एकोणीस सात दोन हजार पंचवीस ते दिनांक तीस सात दोन हजार पंचवीस पर्यंत तुमच्या अर्जाची स्क्रुटिनी म्हणजेच पडताळणी होणार आहे. त्यानंतर दिनांक एकतीस सात दोन हजार पंचवीस रोजी तुमची पहिली काउन्सिलिंग म्हणजे समुपदेशनाची मेरिट लिस्ट लागणार आहे. त्यानंतर तुमचे काउन्सिलिंग हे दिनांक चार आठ दोन हजार पंचवीस ते दिनांक नऊ आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी चार वाजेपर्यंत होणार आहे. या तुमच्या काउन्सिलिंग नंतर दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता तुमची फायनल मेरिट लिस्ट लागणार. त्यानंतर दिनांक तेरा आठ दोन हजार पंचवीस रोजी तुम्हाला सकाळी दहा वाजता तुम्हाला मिळालेल्या हॉस्पिटलमध्ये रिपोर्टिंग करता उपस्थित राहायचे आहे. रिपोर्टिंग नंतर त्याच दिवशी तुम्हाला दहा वाजता सांगितलेल्या हॉस्पिटलमध्ये मेडिकल चेकअप करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर तेरा तारखेलाच तुम्हाला मिळालेल्या हॉस्पिटलमध्ये पुढच्या प्रोसेससाठी हजर राहायचे आहे. ही सगळी प्रोसेस झाल्यानंतर दिनांक अठरा आठ दोन हजार पंचवीस रोजी पहिली वेटिंग लिस्ट लागणार आहे आणि दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी दुसरी वेटिंग लिस्ट लागणार आहे. तर आता तुम्हाला सर्व टाइम टेबल लक्षात आले असणार. आपल्या काही मित्रांना या जाहिरातीबद्दल बरेच प्रश्न निर्माण झालेले आहेत, तर त्यांच्या प्रश्नांची उत्तरे आपण येथे द्यायचा प्रयत्न करू. परंतु व्हिडिओ पुढे चालू ठेवण्यापूर्वी जर आपण B M C GUIDE या युट्यूब चॅनलवर प्रथमच आला असाल तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या B M C GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच सदर पदाच्या टाइम टेबलची पीडीएफ फाईल आपल्या B M C GUIDE या टेलिग्राम चॅनलवर तुमच्या माहितीसाठी सादर केलेली आहे. ती बघण्यासाठी आपल्या B M C GUIDE या टेलिग्राम चॅनलवर जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तर पहिला प्रश्न असा होता की या कोर्सची फी किती असणार आहे. तर मित्रांनो, हा कोर्स एकूण तीन वर्षांचा असणार आहे. तर या तीन वर्षांच्या कोर्सची एकूण फी रुपये एकोणतीस हजार पाचशे चौऱ्याण्णव एवढी आहे. यामध्ये तुमचे युनिफॉर्म आणि तीन वर्षाचे पुस्तके तुम्हाला मिळणार आहे. तसेच या तीन वर्षात तुम्हाला येथेच हॉस्टेलमध्ये फ्रीमध्ये राहायचे आहे. तसेच या तीन वर्षात तुम्हाला मोफत नाश्ता व जेवण सुद्धा मिळणार आहे. एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला हॉस्टेलमध्ये कंपल्सरी राहावे लागणार आहे.
यानंतर पुढचा प्रश्न असा होता की हा कोर्स पूर्ण केल्यानंतर बीएमसी मध्ये नोकरी लागते का? तर अशी कोणतीही हमी बीएमसी ने लिखित स्वरूपात दिलेली नाही आहे. पण आता दोन हजार तेवीस रोजी बीएमसी ची जी सहाशे बावन्न पदे भरण्याची जाहिरात प्रसारित झालेली होती, ती जाहिरात मी तुम्हाला दाखवतो, म्हणजे तुमचा डाऊट क्लिअर होईल. तर येथे बघा की जी सहाशे बावन्न पदांची वेकेन्सी आहे त्यामध्ये नव्वद टक्के म्हणजेच पाचशे सत्याऐंशी उमेदवार हे बीएमसी मध्ये जीएनएम कोर्स पूर्ण केलेल्या उमेदवारांमधून भरतात आणि दहा टक्के उमेदवार म्हणजेच पासष्ट उमेदवार हे बीएमसी आणि इतर ठिकाणी ज्यांनी जीएनएम हा कोर्स केलेला आहे त्यांच्यामधून भरतात. म्हणजेच बीएमसी मध्ये नव्वद टक्के जागा या बीएमसी मधून ज्या उमेदवारांनी जीएनएम हा कोर्स पूर्ण केलेला आहे त्यांच्यासाठी राखीव ठेवलेले आहेत. आणि जर तुम्हाला अजूनही ही गोष्ट खोटं वाटत असेल तर तुम्ही बीएमसीच्या ऑनलाईन साईटवर जाऊन ही जाहिरात चेक करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्र परिवारांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्याकरता आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.